नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्तीच्या वयासंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक फायदा होणार असल्याने स्पष्ट होते. उच्च न्यायालयाने चतुर्थ श्रेणीत कर्मचाऱ्यांनी निवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याचा निर्णय घेतला आहे. याआधी राज्य सरकारने चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती अठ्ठावन्न वर्षानंतर करण्याची अधिसूचना काढली होती. मात्र या उच्च न्यायालयाने या अधिसूचनेला स्थगिती दिली आणि नवीन निर्णय घेतला आहे. दहा मे दोन हजार एक नंतर नेमलेल्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या साठ वर्षानंतर सेवानिवृत्त होता येणार आहे. याआधी कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न वर्षानंतर सेवानिवृत्त होण्याची वेळ येत असते. मात्र नव्या नियमानुसार त्यांना साठ वर्षानंतर सेवानिवृत्ती होण्याची वेळ येईल. त्यामुळे त्यांनी दोन वर्षाच्या कामाला राहता येईल. या निर्णयामुळे सुमारे चाळीस हजार कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. उच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले आहे की चतुर्थ श्रेणी कर्मचारी कर्मचाऱ्यांना नेमणुकीच्या वयाबाबत कोणतेही भेदभाव केला जाणार नाही.
या कर्मचाऱ्यांना आर्थिक फायदा होईल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट पसरली आहे. त्यांना दोन वर्ष अधिक काम करता येणार असल्याने त्यांचा येईल. कर्मचाऱ्यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. शासनाने यापूर्वीच कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतरही पगार देण्याची घोषणा केली होती, मात्र त्यावर अंमलबजावणी करता आली नव्हती. न्यायालयाच्या निर्णयामुळे शासनाला कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करता येतील. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.